शेतकरी मित्रांनो, मी भूजल तज्ञ परमेश्वर धुपे तुम्हाला आज नवीन एक टॉपिकवर पाणी क बघायचे कसे ते दाखवणार आहे. तरी तुम्ही ते बघून तुम्ही स्वतः तुमच्या शेतात, प्लॉटवर कुठेही बोर घेऊ शकता. ऐंशी टक्के सक्सेस होण्याची गॅरंटी आहे, ते पण फक्त एकवीस रुपयात. तर बघूया त्यासाठी लागणारे साहित्य म्हणजे दहाचे दोन ठोकळे आणि एक एकचा एक ठोकळा असे एकवीस एकवीस रुपये. तर बघू शकता मित्रांनो, आपण आज तरी मी आता पाण्यावर उभा आहे तर फि फिरत आहे. तरी मी खाली वारुळ ह्या ठिकाणी पाणी असतं त्या ठिकाणी मी वारुळावर उभा आहे. तरी तुम्ही बघू शकता इथे हे नाणं फिरत आहे. एकचा शिक्का आणि शिक्का धरण्याची पद्धत अशी आहे, एकचा शिक्कामध्ये ठेवा आणि दोन एकूण दोन दहाचे शिक्के ठेवा. आणि आपण आपल्या प्लॉटवर किंवा शेतात ज्या ठिकाणी आपल्याला बोर घ्यायचा आहे त्या ठिकाणी हिंडून बघावे. ऐंशी ऐंशी टक्के सक्सेसफुल फुल होण्याची हमी असते. ऐंशी टक्क्याच्या वरती याच्यावर काही अंदाज नसतो, ऐंशी टक्के सक्सेस होईल असं वाटतं. तरी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आपण प्राचीन पुस्तकाच्या हिशोबाने ज्या झाडाच्या शेजारी पाणी असते त्या झाडाच्या हिशोबाने मी तुम्हाला सविस्तर मार्गदर्शन करणार आहे. तरी भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जाता जाता पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.